अगं ग्रॅनी आजी, तसं नाही आहे. मला पटतंय little little. It's just that मला माहिती आहे की गावच्यात ना खूप शातीर आहे. पण तिला काव्या समजू नकोस. काव्या नाहीच समजत आहे, पण त्या शातीरपणाचा आहे ना आता काही उपयोग होणार नाही. कारण प्रिन्सिपल सरांनी काय सांगितलेलं आहे की रक्तदान शिबिर घ्यायचं म्हणून. त्यामुळे ती आता त्याच्या तयारीला लागलेली आहे आणि ती तयारी करण्यासाठी तिचा पूर्ण विचार आहे. ती पुन्हा अभ्यास करू शकणार नाही. सर, आत येऊ?
ये कमळी, ये. कमळी, आजचा ग्राउंड रिपोर्ट तू खरोखरच छान बनवला होता ना?
Thank you sir.
नाही, मी तुला आता अशासाठी बोलावलंय की उद्या आपल्या कॉलेजमध्ये आपल्याला ब्लड डोनेशन कॅम्प अरेंज करायचा आणि जी एस म्हणून सगळी जबाबदारी तुझ्यावरती असणार.
सर, उद्या लगेच? अ, पर हे तर पुढच्या महिन्यात होणार होतं ना हो?
नाही, पण आता अन्नपूर्णा मॅडमनीच उद्याची तारीख सांगितल्यावरती काय करणार ना? <laughs> आणि त्यांचं नेहमीच म्हणणं असतं की चांगल्या कामात उशीर करू नये.
अहो सर, होय, पर आता सगळ्यांच्या परीक्षा आहेत त्या म्हणूनच.
हे बघ, अन्नपूर्णा मॅडमचा आदेश तू नाकारणार आहेस का? तुला हे करावंच लागेल. जी एस म्हणून तुला तुझं कर्तव्य पार पाडावंच लागेल.
अहो सर, थोडं पुढे ढकललं असतं तर तुम्ही बी टाकलं असतं ना, म्हणून मी बोलायलोय.
जय भीम मित्रांनो, या लाईव्हवर इशारे
अ, मी बोलू का अन्नपूर्णा मॅडमशी?
काय चाललं बाई?
तुला काय म्हणायचं? मी खोटं बोलतोय?
अहो नाही नाही सर, असं मी काहीच म्हणत नाही. मला फक्त एवढंच म्हणायचं की मी त्यातली रिक्वेस्ट करतो. म्हणजे काय आहे, पोरांच्या सगळ्यांच्या एक्झाम आहेत आणि माझी बी आहे, त्यामुळे सगळ्यांनाच अभ्यास करायचा आहे. म्हणजे थोडं पुढे ढकलायला सांगितलं तर सगळंच मॅनेज होईल. आणि अन्नपूर्णा आजी मला नाही म्हणणार नाही.
हे बघ कमळी, तू तुझ्या जी एस पदाचा गैरवापर करतेस असं नाही वाटत आहे तुला? अरे, अन्नपूर्णा मॅडमनी मला सांगितलेलं आहे आणि तू माझं ऐकत नाहीयेस. म्हणजे तू माझा अपमान करतेस, अन्नपूर्णा मॅडमचाही अपमान करतेस.
अहो मी एवढंच म्हणतोय का परीक्षा आल्यात म्हणून जरा.
हे बघ, मी तुला शेवटचं सांगतोय, तुला जर का हे जमणार नसेल तर तू राजीनामा दे. मी बघतो काय करायचं ते. अरे, जी एस पदाची जबाबदारी आणि अभ्यासाची जबाबदारी दोन्ही सांभाळणारी अनेक मुलं आहेत, कळलं? बघतो मी. कमळी, टेन्शन मध्ये दिसतेस, काय झालं?
प्रिन्सिपल सरांनी रक्तदान शिबिर घ्यायला सांगितलंय उद्याच.
काय? अगं, आज दिलास ना तू रिपोर्ट, लगेच उद्या कसं होईल रक्तदान शिबिर?
तुम्ही अनिका आणि आईला इथे कशासाठी बोलवलंय?
तुमच्या कर्माची फळं तुम्हाला मिळाली.
जय भीम, या लवकर लवकर लाईव्हवर या, जॉईन करा.
काय सर, काय झालंय ते व्यवस्थित सांगशील का प्लीज?
नयनताराबरोबर तुम्ही ज्या ज्या बिझनेसमध्ये तिच्याबरोबर आहात त्या त्या बिझनेसमधनं तुमचं नाव तिने काढून टाकण्याचा निर्णय घेतला.
What? कौशिकीताई, तिच्यावर विश्वास ठेवावा ना, अशी मुलगी नाहीये ती. हो हो, खरंय.
Welcome to live.
आयुष्यात जिच्यावर सगळ्यात जास्त विश्वास ठेवला ना, तिनं तिच्या आयुष्यातली सगळ्यात मोठी गोष्ट माझ्यापासून लपवून ठेवली. त्याचा त्रास होणारच ना.
Thank you subscribe केल्याबद्दल.
तुम्ही
नवीन असेल तर सबस्क्राईब करा.
तारिणी, लग्न म्हणजे फक्त एकमेकांच्या गळ्यात हार घालणं एवढंच नसतं ग. त्याही पलीकडे खूप काही असतं. अगं आयुष्यभराचं नातं असतं, साता जन्माचं वचन असतं ते. म्हणजे लग्नासारखा मोठा निर्णय माझ्याच संमतीनं घेतला पाहिजे असा माझा आग्रह नव्हता ग. पण कमीत कमी विश्वासात घेऊन मला सांगायला तरी हवं होतंस ना ग. काय तू तुला सुद्धा सांगावंसं वाटलं नाही मला. नातू मानत होते ना तुला, आजी आजी म्हणून माझ्यासाठी माझ्या घरासाठी सगळं काही केलं, पण माझ्याच तारिणीशी लग्न करताना तुम्ही ना विसरलात. बरोबर आहे, तुला वाटलं असेल म्हातारी काय करू शकणार आहे, तुम्हीच तर वय झालंय ना. नाही ग सुमी, खरंच तसं नाहीये.
मला ओम.
आजी, आम्ही
हाय हाय.
आम्हाला माफ कर.
सुमी, आम्ही खरंच चुकलोय ग, आम्हाला माफ कर. नाही नाही चुकलं तुझं. आज पहिल्यांदा तू बरोबर वागलीयस. स्वतःच्या सुखाचा विचार केलाय हो ना. अरे एकदा समजायचं होतं सुमीला, सगळ्यांच्या नाकावर टिचून थाटामाटात लग्न लावलं होतं तुझं केदार बरोबर.
आई, काय बोलतेस तू? तुझं तुला कळतंय का? हे वागून सुद्धा तू तिची बाजू घेतेस. हेच राहिलं होतं आता. द्या अजून पाठिंबा द्या त्या आगाऊ मुलीला. आजी, अगं खोटं बोलतीये ती तुझ्याशी. तू विश्वास का ठेवतेस तिच्यावर? अहो, विश्वासघात केलाय तिने तुमचा. बेचाऱ्यांच्या तोंडाला काळं फासलंय तिने. आई, तुला
बस, बस, तोंड बंद ठेवा तुमचं. एकही शब्द बोलायचा नाही कोणी. केसर यांच्या दोन लेकीचं सासर आहे, मान मर्यादा सांभाळून वागायचं. चुकलो आम्ही, माफ करा मला. ऐ ग बाळा, काही चुकलं नाहीये तुमचं. अरे कलियुगात आहोत आपण. इथं आपल्याच रक्ताची माणसं आपल्या आनंदाला विष्ट लावतात. त्यामुळं स्वतःच्या आनंदाबद्दल अपराधी वाटून घ्यायचं काहीच कारण नाहीये तुम्हाला. तुला खरंच आमचा राग नाही आला? आला होता, मला राग आला होता, पण तुमचा नाही, माझा स्वतःचा राग आला होता मला. वसुधाच्या पिंडाला कावळा शिवत नव्हता तेव्हा मी तिला वचन दिलं होतं, मी तुझ्या लेकीची काळजी घेईन, तुझ्या लेकीच्या मनातली आईची उणीव भरून काढण्याचा मी प्रयत्न करेन. तेव्हा कुठे कावळा शिवला. पण मला आज कळलं मी अपयशी ठरले. मला नाही तुला समजून घेता आलं तारिणी, अपयशी ठरले मी. असं नाहीये तुम्ही, तू खूप केलंयस ग माझ्यासाठी. असं बोलून माझ्या मनावरचं ओझं वाढवू नकोस. नाही ग बाळा, परत तेच सांगते मी तुला.
तो लाल रुमाल त्या खिशात आहे.
नाहीतर मला माझ्या डोळ्यासमोर असलेलं तुझं प्रेम दिसलं नसतं का ग?
पॅन्ट.
मीच नेहमी सगळ्यांना म्हणायची की नाही, माझ्या तारिणीला केदारसारखा नवरा मिळाला पाहिजे, चांगला, सद्गुणी, सगळ्यांना समजून घेणारा, माझ्या तारिणीच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणारा. खरे देवी जगात तारिणीनं माझी प्रार्थना ऐकली म्हणायची. केदार, तुझं खरं मनापासून प्रेम आहे ना माझ्या तारिणीवर?
हो.
आणि तुझं ग आहे ना प्रेम? अरे मग जगात माफी काय, कुणाचीच माफी मागितली नाही तरी सुद्धा चालेल.
झिप्पी गणेश आला.
तुला माहिती आहे का, केदारच्या नावापुढचं आडनाव, पैसा, नोकरी हे बघून लग्न नाही केलंस तू.
आवडला अडालं.
त्याचा चांगुलपणा, समजूतदारपणा, त्याचा स्वभाव बघून लग्न केलंस. तुझा माझ्यावर विश्वास नसेल ग, पण माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे.
खूप खूप ओझं झालंय ग. एकदा एकदा फक्त म्हण ना की मी तुला माफ केलं.
हो ग बाई, तुला माफ.
हम मिटा सकते हैं, जमाने में दम नहीं. हमसे जमाना खुद है, जमाने से हम नहीं.
आज पहिल्यांदा तुझा अभिमान वाटतोय ना. आज मला जाणवलं तुझ्या या छोट्याशा मनगटात वसुधाची ताकद आहे. स्वतःच्या प्रेमासाठी खंबीरपणे उभी राहिली. आणि केदार, या सगळ्याचं श्रेय तुला जातं बरं का. अरे मी तिला सांगून सांगून थकले, पण आज पहिल्यांदा तिनं स्वतःच्या आनंदाची निवड केली. ए धनुष, तुला तुझी हिरोईन मिळाली आहे. मला माहिती तुझ्या एवढी नात्यांची किंमत कोणालाच नाहीये. मला माहिती आहे तू तिची काळजी घेशील, तिची साथ देशील आणि खंबीरपणे तिच्या पाठीशी आयुष्यभर उभा राहशील. आयुष्यवंत व्हा. कोणाचे असले नसले तरी या सुमीचे आशीर्वाद कायम तुमच्या पाठीशी आहेत. ती सुमी जिवंत असेपर्यंत तुमच्या पाठीशी उभी असणार आहे, लक्षात ठेवा. नाम सुन के फ्लॉवर समझा क्या? फ्लॉवर नहीं.
फायर हूं मैं.
कौशिकीताई, माझ्या तारिणीवर तिच्या आईचे खूप चांगले संस्कार आहेत हो. पैसा, संपत्ती यापेक्षाही माणूस बघणं, माणसांवर प्रेम करणं चांगल्या प्रकारे शिकवले तिला. खूप गुणी हो माझी.
चला, गुड नाईट.
आणि तुम्ही दोघं एकमेकांची साथ सोडणार नाही.
झोपायचा टाइम झाला आता. उद्या सकाळी भेटू.
अहो, बेलसरेंचे दागिने आहेत ते. तू काय करतेस आई, तुला कळतंय का? हे वसुधा बेलसरेचे स्वकष्टार्जित दागिने, तिच्यानंतर ते तिच्या मुलीला म्हणजे तारिणीलाच मिळणार.
आई, अहो काय सांगताय? पळून जाऊन लग्न केलंय तिने.
लग्न केलंय ना, मग या दागिन्यावर तिचाच हक्क राहणार आहे.
आई, हे दागिने तिला द्यायची काही गरज नाहीये.
हे तू मला सांगणारी कोण आहेस ग? यायांच्या घरात उभे आहोत आपण, मला तोंड उघडायला लावू नकोस. याच दागिन्यांवर किती जणांनी डोळा ठेवला.
नाही, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. द्यायचे ना तुला दागिने? दे.
द्या. तुम्ही हे हे आईचं मंगळसूत्र, हे वसुधाचं मंगळसूत्र आहे. आज तुझं लग्न तिने पाहिलं असतं ना तर खूप खुश झाली असती ती. तिच्या नशिबात नसलं ना तर हा दागिना कायम तुझ्या सोबत राहील, तिचा आशीर्वाद म्हणून. तुझी पाठवणी नाही करता आली मला, पण तुझ्या नवऱ्याच्या हातून हे मंगळसूत्र तुझ्या गळ्यात घालताना पाहायचंय मला. एकच इच्छा आहे या सुनेची. नको नको सुमी. नाही, आजच आजच मला तुझ्यात तिची छबी दिसली ग. तिची ताकद तुझ्यात दिसते मला. जसं तिनं या मंगळसूत्राचं पावित्र्य जपलं तसंच तूही जप.
तारिणी तुझ्यासोबत त्या घरात येईल, ते लग्न करू. दोघांचं लग्न? हे खोटं लग्न असेल. आपल्या मिशनचं नाव आहे मिशन गृहप्रवेश.
आता काय होतंय?
चला, गुड नाईट, भेटू सकाळी. बाय.
सुखी राहा.